आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होते. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला. पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा म्या माझ्या लोकांनी, आजूभाऊनी, सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका. त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे. त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथे होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू, आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पी ए, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं. आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे. रात्रभरापर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळं एक एकत्रित राहील, जर यांनी अटक आज केली नाही तर.
नवनीत राणा यांनी uddhav thackeray यांच्या मातोश्री दोन या मदरशा बाहेर हनुमान चालिसा गायलं आणि नवनीत राणा आणि त्यांच्या पतीला रवी राणाला अटक करून तुरुंगामध्ये डांबण्यात आलं. लोकसभेच्या प्रचाराच्या वेळी भोंगा राऊत अमरावतीमध्ये गेले आणि अमरावतीमध्ये भाषण करत असताना त्यांनी नवनीत राणा यांच्यावर अत्यंत अश्लाघ्य, अश्लील, असभ्य अशी टीका केली. आपण किती असंस्कृत आहोत हे दाखवून देण्यासाठी भोंगा राऊत असं बोलले होते की बाईने जर डोळा मारला तर भुलून जाऊ नका बर का.
खरं तर तेव्हाच महिला आयोगाने याची गंभीर दखल घेऊन या भोंग्याला तुरुंगामध्ये पाठवायला पाहिजे होतं, पण आपल्याकडे सद्गुण विकृतीचा रोग काही जणांना जडलेला आहे, त्यामुळे हे शक्य झालं नाही. मित्रांनो, हिंदूंची एकी कमी होत आहे, कमी पडत आहे हे वारंवार जाणवतंय, तरी सुद्धा हिंदू अजून झोपेतून जागा व्हायला तयारच नाही. ही जी घटना तुम्ही पूर्ण बघितलेली आहे, नवनीत राणा यांनी जे काही सांगितलेलं आहे त्यावरून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. तथाकथित महात्मा, तथाकथित राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी रोज प्रार्थना करायची म्हणून राम भजन निवडलं. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, आणि पुढे काय जोडलं? ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान. सन्मती कशी भेटली बघून घेतलं ना? गेले सत्तर वर्ष बघतच आहोत ना सन्मती कोणाला भेटलीये, कशी भेटलीये. खरं तर सर्व धर्म समभावाचा ढोल वाजवण्यासाठी आणि भाईचाऱ्याची पुंगी वाजवण्यासाठी तथाकथित महात्म्याने प्रभू श्री रामांचं पवित्र भजन भ्रष्ट करून टाकलं. गेली सत्तर वर्ष आपण तेच भ्रष्ट भजन गातोय, यामुळे किती पिढ्या बर्बाद झाल्या हे भ्रष्ट भजन गाऊन, भ्रष्ट भजन ऐकून याचा कधी विचार केलेला आहे का? कोणाला तरी असं वाटलं का रे की मूळ पवित्र भजन नेमकं काय असावं आपल्या प्रभू श्रीरामांचं? कधी प्रश्न पडला का? नाही ना. हीच जनजागृती हिंदूंमध्ये व्हावी यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवर अश्लील, अश्लाघ्य आणि असभ्य टीका करणाऱ्यांना चोख उत्तर दिलं जातं, ते देखील हिंदूंच्या शास्त्र आणि धर्माचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून असलेले व्हिडिओज बनवून. नुकताच त्यावर प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र भजन सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं पवित्र मूळ भजन स्वतः ऐका, तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. भ्रष्ट भजन म्हणण्याची गरज नाहीये. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान ना, तर मग आता थोडी सन्मती तुम्ही सुद्धा घ्या आणि ईश्वर अल्लाह म्हणण्याऐवजी सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम हे मूळ पवित्र भजन म्हणा ना. अहो आजपर्यंत माहित नव्हतं, ठीक आहे, आता माहित झालंय ना. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र भजन स्वतः ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये सुद्धा हे भजन भरपूर प्रमाणात शेअर करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या प्रपंच परिवाराच्या दोन्ही युट्यूब चॅनलला जोडले जाण्यासाठी आपल्या हिंदू मित्र परिवाराला आवाहन करा, इतकीच आमची नम्र विनंती. मित्रांनो, विचार करा, जर नवनीत राणा यांच्या आजूबाजूला जर त्यांचे सहकारी नसते तर आज काय घडलं असतं? नवनीत राणा यांची प्रचार सभा सुरू असताना मुस्लिमांनी तिथे हैदोस घातला, खुर्च्या फेकून मारल्या. एवढंच नाही तर ते नवनीत राणा यांना मारण्यासाठी पुढे आले. जेव्हा नवनीत राणा यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना गराडा घातला, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यांच्या अंगावर हे मुसलमान थुंकले. इतका द्वेष कशासाठी, ते सुद्धा एका महिलेबद्दल. आता कुठे पळाल्या सुप्रिया सुळे, ज्या महिला आरक्षणाचा ढोल वाजवतात? सुषमा अंधारे कुठे गेल्या, ज्या महिला सबलीकरणाची पुंगी वाजवत असतात? भाजपला टार्गेट करणारे रोहित पवार आणि महिला सक्षमीकरणासाठी पावसात भिजून शपथ घेणारे शरद पवार कुठे गेले? uddhav thackeray यांच्याबद्दल तर बोलायलाच नको, कारण त्यांनी या अगोदरच नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा यांना तुरुंगामध्ये डांबलं होतं हनुमान चालिसा म्हटलं म्हणून. बघा उबाठाचं hindutva कसं आहे. तुम्ही जर हनुमान चालिसा म्हटला तर तुम्हाला तुरुंगात पाठवण्यात येईल, मात्र तुम्ही जर लीला लीला लिल्लल्ला हे सुषमा अंधारेंसारखं गाणं जर म्हटलात तर तुमचा सत्कार केला जाईल, तुम्हाला उपनेतेपद मिळेल. हे उद्धव ठाकरेंचं आणि उबाठा गटाचं वेगळं hindutva. लोकसभेमध्ये भकास आघाडीचे जास्त खासदार निवडून आले तर बघा महाराष्ट्राची काय अवस्था हे लोक करत आहेत. उघड उघड हिंदूंवर हल्ले सुरू आहेत आणि याबद्दल भकास आघाडीचा कुठलाही नेता तोंडातून चकार शब्द काढायला सुद्धा तयार नाही, कारण या लोकांचा या सगळ्या गोष्टींना, या घटनांना, या विकृतीला पाठिंबा आहे. मुसलमानांनी ज्या सतरा मागण्या यांच्याकडून मान्य करून घेतलेल्या आहेत, विचार करा जर महाभकास आघाडी पुन्हा महाराष्ट्राच्या बोकांडी बसली तर काय होऊ शकतं. एका माजी खासदार महिलेला मारण्यासाठी हे मुसलमान जर इतकं अकराळ विक्राळ स्वरूप धारण करू शकतात तर विचार करा सर्वसामान्य हिंदूंची भकास आघाडी जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसली तर काय अवस्था होईल. एखादा उमेदवार आपल्याला आवडत नाही, आपल्याला त्याचे विचार पटत नाहीत, याचा अर्थ असा नाही की आपण त्याच्यावर हल्ला करायचा. याला कायदा हातात घेणं म्हणतात. मुस्लिमांनी भकास आघाडीकडे, उद्धव ठाकरेंकडे, काँग्रेस आणि शरद पवार यांच्याकडे मागणी केलेली आहे की दोन हजार बारा नंतर दंगलीच्या आरोपाखाली तुरुंगात असणाऱ्या आमच्या मुस्लिमांना सोडा. विचार करा मित्रांनो, दंगलीच्या आरोपातले हे मुस्लिम जर तुरुंगातून सुटून बाहेर आले तर काय काय घडू शकतं या महाराष्ट्रामध्ये. हिंदूंनो, अजूनही वेळ तुमच्या हातात आहे, तेव्हा ही वेळ वाया घालवू नका. वीस तारखेला मतदानाचा कंटाळा अजिबात करू नका. मुस्लिमांतर्फे फतवे काढण्यात आलेले आहेत की जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडा आणि भकास आघाडीला मतदान करा. मतदान केल्यानंतर सुद्धा मतदान केंद्र लगेच सोडू नका, तिथेच गर्दी करून उभे राहा. गर्दी दिसली की हिंदू कंटाळा करेल आणि हिंदू घरी परत जाईल मतदान न करता. मात्र यांचा हा डाव हाणून पाडा मित्रांनो. गर्दी कितीही जरी असली तरी मतदान केंद्रावर गेल्यानंतर मतदान केल्याशिवाय घरी परतायचंच नाही हा निर्धार करा आणि मतदानाला जा. शेवटचा मतदार मतदान करेपर्यंत दुसऱ्या दिवसाची रात्र जरी उजडली तरी निवडणूक आयोगाला तिथे हजर राहावं लागतं, मतदान सुरू ठेवावंच लागतं, हा नियम आहे. त्यामुळे खूप गर्दी आहे बाबा, जाऊ दे नंतर येऊ, असलं काहीही करायचं नाही. गर्दी असली तरी रांगेत उभं राहा.
हे तुमच्या लेकरांच्या भविष्यासाठी आहे, तुमच्यासाठी आहे. आज नवनीत राणांवर हल्ला झालाय, उद्या तुमच्यावर झाला तर काय करणार आहात रे? तेव्हा वेळीच सावध व्हा, सतर्क व्हा, हिंदूंची एकजूट वाढवा. बटेंगे तो कटेंगे हे फक्त निवडणुकीपुरता नाहीये, हे जन्मभर लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. एवढं मात्र कटाक्षाने पाळा. जी भकास आघाडी बटेंगे तो कटेंगे या नाऱ्याचा मजाक उडवते, त्यांनी नवनीत राणा यांच्या बाबतीत जी घटना घडलेली आहे त्यावर एक शब्द फक्त बोलावा. हिंदू माता बंधू भगिनी सगळ्यांनो लक्षात ठेवा, वीस तारखेला मतदान करायचं म्हणजे करायचंच. एक स्वाभिमानी हिंदू म्हणून आपल्याला मतदान करायचं आहे. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले व्हिडिओज सादर केले जात आहेत, ज्यावर नुकताच प्रभू श्री राम यांच्या पवित्र आणि मूळ भजनाचा व्हिडिओ सादर केला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र भजन नक्की ऐका. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. हिंदू मित्र परिचितांना आवाहन करा की हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, नवनीत राणा यांच्या बाबतीत जो प्रकार घडलेला आहे, अशा घटना महाराष्ट्रामध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. कारण ज्यांनी नवनीत राणा यांच्यावर हा हल्ला केलेला आहे, नवनीत राणा यांना मारण्याचा जो प्रयत्न झालेला आहे, त्यांना महाभकास आघाडीचं उघड उघड समर्थन आहे. तेव्हा आता महाभकास आघाडी बोकांडी बसवायची की नाही हे तुमच्या हातात आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, भारत माता की जय, जय श्रीराम.